जिल्ह्याच्या ग्रामीण नगरपालिका आणि महापालिका क्षेत्रातील सर्व खासगी रुग्णालयांकडे सिंड्रोम आजाराचा रुग्ण आढळल्यास याची माहिती देऊन शासकीय आरोग्य यंत्रणेनं दैनंदिन अहवाल जिल्हा प्रशासनाला सादर करावा असे निर्देश जिल्हाधिकारी कुमारात आयोजित जी बी एस आजाराच्या अनुषंगानं आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार सीईओ कुलदीप जंगम शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माने डॉक्टर संतोष नवले डॉक्टर राखी माने साहेबराव देसाई वीणा पवार यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले जिल्ह्याच्या ग्रामीण भागासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आरोग्य यंत्रणेला जीबीएस आजाराच्या दैनंदिन माहिती घेण्यासाठी निर्देश दिलेले आहेत अधीक्षक यांनी नगरपालिका क्षेत्रात खाजगी रुग्णालयांच्या बैठका घेऊन या आजाराबाबतचं मार्गदर्शन करावं त्यांच्याकडून दैनंदिन रिपोर्ट घ्यावा याबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करून या संदर्भात माहिती देऊन दैनंदिन अहवाल मागून घ्यावा उपरोक्त शासकीय यंत्रणांनी दैनंदिन अहवाल प्राप्त करून तो जिल्हा प्रशासनाला सादर करावा आणि यानुसार कारवाई करावी असं त्यांनी सूचित केलेलं आहे ग्रामीण भागातील मोठ्या गावात जिल्हा परिषदेनं पाणी नमुन्याची तपासणी करावी याचबरोबर सर्वेक्षण करावं ही मोहीम नगरपालिका महापालिका क्षेत्रातही राबवण्यात यावी नागरिकांनी घाबरून न जाता हा हजार संसर्गजन्यांनाही फक्त योग्य ती काळजी आणि दक्षता घ्यावी दूषित पाणी पिऊ नये कच्चे मांस खाऊ नये असं आवाहन त्यांनी केलंय अन्न जिल्ह्यातील हॉटेलमध्ये पाणी आणि अन्नाचे हॉटेल चालक स्वच्छ ठेवणार नाही त्याच्या उमेदवार अजितदादा गटाला धक्का राज्यात लोकसभा निवडणुकीत अजितदादा पवार गटाला चांगले यश मिळालेले नाही त्यामुळे अजितदादा पवार गटाच्या अस्वस्थता असल्याची चर्चा आहे यांनी सर्व आमदारांची बैठकही घेतली आहे या बैठकीला सहा आमदार उपस्थित नव्हते हे सर्व आमदार त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव उपस्थित नव्हते असे अजितदादा यांच्याकडून सांगण्यात आले होते पण ते आता अजितदादा गटातील एक मंत्री त्यांना पाठ दाखवण्याची चर्चा आहे आदित्यदा गटाचे मंत्री सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे पुन्हा एकदा शरद पवार यांची साथ धरणार असल्याची चर्चा आहे वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील यांनी ट्विट केलेल्या पोस्टमुळे मुळे याबाबतच्या चर्चांना उधाण आलं आहे दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात येण्यास इच्छुक असल्याची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या